सावली वनपरिक्षेत्र अंतर्गत उपक्षेत्र पाथरी, नियतक्षेत्र पाथरी येथे वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याची घटना सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. सविस्तर वृत्त असे की, मौजा पाथरी येथील श्री पांडुरंग भिकाजी चचाने वय 73 वर्षे हे स्वतःच्या मालकीचे शेत सर्वे क्रमांक 51 मध्ये बांधावरील गवत कापत असताना सकाळी 9 वाजताच्या सुमारास अचानक वाघाने हल्ला करून त्यांना ठार केले व लगतच्या वन विभागाचे कक्ष क्रमांक 1662 मध्ये 50 मीटर अंतरापर्यंत ओढत नेले. याची माहिती वन विभागाला होताच श्री विकास तरसे, सहाय्यक वन संरक्षक चंद्रपूर व श्री विनोद धुर्वे, वन परिक्षेत्र अधिकारी सावली, श्री नंदकिशोर पाटील, क्षेत्र सहाय्यक पाथरी व इतर क्षेत्रीय वन कर्मचारी तात्काळ मोक्यावर पोहोचून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सावली येथे आणले. गावकऱ्यांच्या मागणीनुसार सदरचे वाघास पकडण्यासाठी वरिष्ठांच्या परवानगीने श्री राजन तलमले, विभागीय वन अधिकारी चंद्रपूर व श्री विकास तरसे, सहाय्यक वन संरक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विनोद धुर्वे, वन परिक्षेत्र अधिकारी सावली व श्री नारनवरे, जीवनशास्त्रज्ञ यांच्या नेतृत्वात वन विभागाची पुढील कारवाई करिता 14 ट्रॅप कॅमेरे व 3 लाईव्ह कॅमेरे लावण्यात आलेले असून सदरचे मोहिमेकरिता क्षेत्र सहाय्यक श्री पाटील व श्री मेश्राम तसेच वनरक्षक श्री कराड, श्री खुडे, श्री नान्ने, श्री नागोसे, श्री आखाडे, श्री मुंडे, श्री बोनलवार, श्री आदे व PRTची चमू कार्यरत आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.